नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. हिवाळ्यामध्ये अनेक प्रकारच्या ताज्या भाज्या मार्केटमध्ये उपलब्ध असतात आणि त्यातल्या त्यात वेगवेगळ्या अनेक प्रकारच्या शेंगभाज्या हिवाळ्यामध्येच उपलब्ध असतात. नुकताच चातुर्मास संपलाय, चंपाषष्ठी देखील झाली आहे, म्हणजे वांगं खायला सुरुवात झालेली आहे. शेंगभाज्या आणि शेंगांचे दाणे आहेत, हिरवीगार वांगी सुद्धा आहेत. म्हणूनच आज आपण पाहतोय विदर्भ स्पेशल सोले वांगं. विदर्भामध्ये सुद्धा ही भाजी वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. काही जण ही भाजी वांग्यामध्ये तुरीचे दाणे घालून करतात, तर, तर काही जण पावटा आणि फ्रेश हरभरा घालून करतात. परंतु या तीनही दाण्यांपैकी कोणत्याही दाण्यांचा वापर केला ना तरी ही भाजी लागते भन्नाटच. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. विदर्भ स्पेशल झणझणीत चमचमीत तर्रीदार सोले वांग. विदर्भ स्पेशल सोले वांगं करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला पावशेर फ्रेश तुरीच्या शेंगा घ्यायच्यात आणि या शेंगा आपल्याला सोलायच्यात. शेंगा सोलल्यानंतर बरोबर त्याचे एक वाटी दाणे निघतात. काही जण यामध्ये ओले फ्रेश हरभऱ्याचे दाणे देखील वापरतात किंवा मग तुरीच्या दाण्यांऐवजी पूर्ण हरभऱ्याचे दाणे देखील वापरतात. काही ठिकाणी तर पावट्याचा देखील वापर केला जातो. आता हे तुरीचे दाणे आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायचे आणि तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवायचेत आणि असेच पाण्यामध्ये ठेवायचेत. त्यानंतर हे पहा, अशा प्रकारचं मध्यम आकाराचं किंवा पावशेर हिरवं वांगं घ्यायचं आहे. या मोठ्या एका वांग्याऐवजी तुम्हाला छोटी छोटी हिरवी वांगी मिळाली ना तरी काहीच हरकत नाही, ती वापरली तरी चालतील. आता या वांग्याच्या आपल्याला मध्यम आकाराच्या फोडी करायच्या, तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि काळ्या पडू नयेत म्हणून मिठाच्या पाण्यात तशाच ठेवायच्यात. आणि या भाजीसाठी हिरवीच वांगी वापरली जातात, यामध्ये बी पण कमी असतं. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला दोन लवंग, दोन काळी मिरी, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, अगदी थोडंसं पत्थर फूल म्हणजे दगडफूल आणि एक तमालपत्र देखील घालायचं आहे. एक वाटीभर पातळ उभा चिरलेला कांदा देखील घालायचा, थोडंसं अगदी पाव चमचा मीठ घालायचं आहे आणि हा कांदा आपल्याला मोठ्या आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. कांदा आपल्याला अगदी चॉकलेटी रंगावर परतून घ्यायचा नाहीये, तर हे पहा अशा प्रकारे गुलाबी रंगावर आपल्याला कांदा परतून घ्यायचा. अगदी तीन चार मिनिटांमध्येच आपला कांदा परतून झालेला आहे. तो अशा प्रकारे कढईला बाजूला करून घ्यायचा आहे आणि मध्यभागी आपल्याला दोन टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि ती सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिटं म्हणजे तेल सुटेपर्यंत मोठ्या आचेवर एकसारखी परतत राहायची आहे. आलं लसणाची पेस्ट परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे आणि ते सुद्धा मध्यम आचेवर एकसारखं परतत राहायचं आहे. इथे किसलेल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे, तुम्ही अगदी पातळ स्लाइस केले तरी काहीच हरकत नाही. आपलं खोबरं देखील परतून झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला दोन टीस्पून पांढरी तीळ आणि एक टीस्पून खसखस घालायची आहे. जरी आपण गॅस बंद केला असला ना तरी एक मिनिटभर ही खसखस आणि पांढरी तीळ आपल्याला परतत राहायचे. आपली कढई आणि इतर जिन्नस गरम आहेत, यावरच आपले हे पांढरी तीळ आणि खसखस व्यवस्थित भाजले जातात.
आता आपल्याला हे सर्व जिन्नस पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आवश्यकतेप्रमाणे पाणी घालून आपल्याला याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. हे पहा, आपली बारीक पेस्ट तयार झालेली आहे. तयार झालेली ही पेस्ट आता आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. पाहिलं ना तुम्ही, एक वाटी तुरीचे दाणे, एक वाटी पातळ उभा चिरलेला कांदा आणि आता एक वाटी बारीक पेस्ट तयार झाली आहे. म्हणजे तीनही जिन्नस अगदी सम प्रमाणात तयार झालेत. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला चार टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं आणि सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची. यानंतर लगेचच आपल्याला आपण आपण तयार केलेली पेस्ट घालायची आहे आणि मोठ्या आचेवर ही पेस्ट आपल्याला तेल सुटेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. या पेस्टसाठी लागणारे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित परतून घेतले होते, त्यामुळे ही पेस्ट परतण्यासाठी खूप वेळ लागत नाही. हे पहा, अगदी तीन चार मिनिटांमध्येच आपली ही पेस्ट परतून झाली आहे. तिनं तेल सोडायला सुरुवात केली आहे आणि गोळा देखील व्हायला लागलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, एक टीस्पून धने जिरे पावडर, एक टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून आपला घरचा मसाला आणि एक टीस्पून गरम मसाला घालायचा आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मंद आचेवर एकसारखे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो घालायचा आहे आणि तो सुद्धा मोठ्या आचेवर एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. विदर्भामध्ये एकंदरीतच सर्व स्वयंपाकामध्ये तेल आणि तिखटाचं प्रमाण खूप असतं. तुम्ही मात्र तुमच्या आवडीप्रमाणे तिखट आणि तेलाचा वापर करू शकता. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून मीठ घालायचं, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटं आता आपल्याला दरदरून वाफ काढायची. अशा प्रकारे पाच मिनटं दरदरून वाफ काढल्यानं आपले टोमॅटो पूर्णपणे शिजतात. हे पहा, आपले टोमॅटो पूर्णपणे शिजलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला आपण सोलून घेतलेले एक वाटी तुरीचे दाणे आणि मूठभर भिजत घातलेले शेंगदाणे घालायचे. तुरीचे दाणे आणि शेंगदाणे मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता आपल्याला कढईवर झाकण ठेवून मंद आचेवर पुन्हा एकदा पाच मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. जरी आपले तुरीचे दाणे फ्रेश असले ना तरी ते शिजायला वांग्यापेक्षा थोडासा जास्त कालावधी लागतो, म्हणून आपण तुरीचे दाणे प्रथम घातलेत आणि त्यांना पाच मिनिटं दरदरून वाफ काढली आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचे आणि यामध्ये आपल्याला पाण्यात ठेवलेल्या वांग्याच्या फोडी घालायच्यात आणि त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात, एकजीव करून घ्यायच्यात. पहा बरं, आपण मिठाच्या पाण्यात या वांग्याच्या फोडी ठेवल्यानं त्या अजिबात काळ्या पडलेल्या नाही. जर मिठाच्या पाण्यात वांग्याच्या फोडी ठेवल्या नाही ना तर त्या काळ्या पडतात आणि कडवटही होतात. आपले सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत, एकजीव करून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली हिरवीगार गावरान फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्याला गावरान वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे. गावरान कोथिंबीरचा अरोमा आणि स्वाद खूप छान असतो. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा एकदा मंद आचेवर आपल्याला पाच मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. हे पहा, पाच मिनिटानंतर झाकणावर कशी वाफ तयार झाली आणि ती उघडायला सुद्धा लागलेली आहे. याचा अर्थ पूर्णपणे वाफ अगदी व्यवस्थित बसलेली आहे. आता झाकण काढायचं आहे. पहा बरं, आपण पाच पाच मिनिटं मंद आचेवर दोनदा वाफ दिल्यानं आपले सगळे जिन्नस, सगळे मसाले एकमेकांमध्ये कसे मस्त मिक्स झालेत आणि रंग पण पहा किती सुरेख आलाय.
तेलही छान सुटलेलं आहे. आता आपल्याला हे सगळे जिन्नस पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चार वाट्या गरम पाणी घालायचे. लक्षात ठेवा, आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही या नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घालायचं नाही. गरम पाण्यामुळे चव छान येते. पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाणी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मोठ्या आचेवर आपल्याला आता खळखळून उकळी आणायची आहे. मोठ्या आचेवर खळखळून उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आता मंद आचेवर ही भाजी आपल्याला पाच मिनिटं अशीच हळूवारपणे उकळू द्यायची आहे. पाच मिनिटानंतर काय करायचं, हे पहा, भाजीमध्ये अशा प्रकारे चमचा ठेवायचा आणि पुन्हा पाच मिनिटं ही भाजी आपल्याला उकळू द्यायची. अशा प्रकारे चमचा ठेवल्यानं काय होतं, आपल्या भाजीला तर्री छान येते, तवंग छान येतो. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या भाजीला कसा मस्त रंग आलाय तो आणि तर्री पण पहा किती मस्त सुटली आहे. आता आपण तुरीचे दाणे शिजलेत का ते पाहूया. हे पहा, तुरीचे दाणे अगदी व्यवस्थित शिजलेत. तुरीचे दाणे शिजलेत याचा अर्थ वांगीसुद्धा व्यवस्थित शिजलीच असणार. आपलं सोले वांगं तयार झालेलं आहे. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. मस्तपैकी गरमागरम ज्वारीची, बाजरीची, नाचणीची किंवा कोणतीही तुमच्या आवडीची भाकरी, गरमागरम वाफाळलेलं सोले वांगं, शेजारी घरचं घट्ट ताजं दही, सलाड, तळलेले पापड असं मस्तपैकी भरगच्च ताट तयार करूया आणि ताव मारूया. तुम्ही सुद्धा या हिवाळ्याच्या सीझनमध्ये अशा प्रकारे विदर्भ स्पेशल चमचमीत झणझणीत तर्रीदार सोले वांगं करून पहा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.